लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आठवा हप्ता सुरू झाला, बहिणींचं टेन्शन गायब झालं. आता सर्व बहिणींना पैसे मिळणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे.
राज्यात आनंदोत्सव सुरू. लाडक्या बहिणींसाठी 5 आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. आठव्या हप्त्याच्या 36 जिल्ह्यांची यादी आता फायनल होत आहे. लाडक्या बहिणींसाठी 5 आनंदाच्या बातम्या. आठवा हप्ता, 36 जिल्ह्यांची यादी फायनल. 5 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. आता तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आहे का पाहून घ्या. त्यानंतर लाडक्या बहिणींची घरी येऊन चौकशी होणार आहे. आता चौकशी कशा पद्धतीने होत आहे? 5 लाख बहिणी पडताळणीतून बाहेर गेल्या. आता तुम्हाला काय करायचं आहे? आठव्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी आता हे 4 नियम तुम्हाला पाळावे लागतील. आता जर तुमचं चारचाकी असेल, उत्पन्न जास्त असेल तरीही आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. 5 महत्त्वाच्या बातम्या आज लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलो आहोत. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, कारण की 36 जिल्ह्यांची यादी फायनल झाली. 5 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. आता महिलांचे पैसे काढून घेणार का? ज्या महिला अपात्र झाल्या त्यांचे पैसे मागे घेणार का? याविषयी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस बोलले.
कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.
लाडक्या बहिणींमध्ये आनंदोत्सव सुरू झाला. आता कोणत्याही बहिणींचे पैसे मागे काढून घेतले जाणार नाही. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना 100% लाभ मिळणार. आठव्या हप्त्यासाठी 36 जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता, मॅपवर जे जिल्हे आहेत त्या सर्व 36 जिल्ह्यामध्ये बहिणींची यादी आता तयार झाली आहे. कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण आनंदाची बातमी, ज्या अपात्र महिला होत्या, 5 लाख महिला ज्या अपात्र झाल्या होत्या त्या आता बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्या का बाहेर काढल्या, त्यांचं काय कारण होतं आणि तुमचं नाव त्या यादीत आहे का, लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की आता आठव्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी तुम्हाला हे नियम पाळावे लागतील. या नियमात तुम्ही बसल्या नाही तर आठवा हप्ता तुम्हाला बिलकुल मिळणार नाही. आता फेब्रुवारीचा हप्ता वाटप सुरू होतोय. 12,000 रुपये आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. कोणत्या बहिणींना 12,000 रुपये आणि कशाचे 12,000 रुपये हेही तुम्हाला आता सांगणार आहे. सोबत रेशन कार्ड धारकांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. पहा, लाडक्या बहिणी काल 5 लाख बहिणी बाहेर गेल्या. त्या का बाहेर गेल्या, त्यांचं काय कारण होतं? कारण की आता तुमचं नाव त्या 5 लाखांच्या यादीत आहे का आणि आठव्या हप्त्याच्या याच्यात तुम्हाला नंबर लावायचा असेल तर तुम्ही कोणते नियम पाळायचे आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. कारण की आता 12,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. कोणत्या माता भगिनीला 12,000 रुपये मिळतील आणि कशाचे मिळतील संपूर्ण सविस्तर पाहत राहा.
पहा, दिनांक 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024 रोजी GR आला होता. आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या एक्स खात्यावरनं स्वतः अधिकृत माहिती दिली आहे. संपूर्ण सविस्तर हे बारीकपणे पाहत राहा. आणि त्यांनी पुढे जाऊन एक अजून आनंदाची बातमी दिली. आणि आठव्या हप्त्यासाठी कोणते नियम पाळायचे, आता चारचाकी वाहन आणि जर उत्पन्न वाढलेलं असेल तर त्यांनी काय करायचं, रेशन कार्ड कोणता असल्यास हप्ता मिळणार, चौकशी कशा पद्धतीने होणार. पहा, महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे, योजनेतून या महिला वगळण्यात आलेल्या आहे. का वगळण्यात आल्या? टोटल 5 लाख महिला आहेत. तर पहा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असणाऱ्या महिला सापडल्या 2,30,000. आता पहा, वय वर्ष 65 पेक्षा जास्त असणाऱ्या महिला 1,10,000 सापडल्या. लक्षपूर्वक पाहत राहा. त्यानंतर कुटुंबातल्या काही अशा सदस्यांच्या महिला सापडल्या की ज्यांच्या घरात चारचाकी आहे, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आहे आणि स्वच्छेने काही महिलांनी नाव मागे घेतले, अशा 1,60,000 सापडल्या. अशा टोटल 1 लाख जवळपास अशा 5 लाख महिला अपात्र झालेल्या आहे. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी त्यांनी पुढे दिली, ती एकदा ऐका. आणि आता आठव्या हप्त्यात नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लक्षपूर्वक पाहत राहा. आता त्यांनी पुढे ट्विटमध्ये असं म्हणलं, पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. त्यांनी एक खूप मोठी ग्वाही दिली, महिलांना आनंदाची बातमी दिली, कोणत्याही महिलेचा लाभ परत घेतला जाणार नाही. त्या ट्विटर खात्यावरनं त्यांनी इथं लिहिलेलं आहे, पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. लक्षपूर्वक ऐका, आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या, पहा, ज्या माता भगिनी अपात्र ठरलेल्या आहेत तर त्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. म्हणजे 2025च्या जानेवारीपासून लाभ वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत लाभार्थ्याच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणं उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्याच्या बँक खात्यामधून आत्तापर्यंत म्हणजे जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या महिन्यातील दिलेत आलेली लाभाची रक्कम परत घेण्यात येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ही मोठी आनंदाची बातमी दिली. आता ज्या 5 लाख महिला अपात्र झाल्या त्यांना तर पैसे मिळणार नाही, पण मागचे पैसे त्यांचे मागे घेणार नाही, हे आता हे झालं. आता आठवा हप्ता जर तुम्हाला हवा आहे तर टेन्शन घेणं बंद करा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कोणती आनंदाची बातमी. आता पहा, या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का 5 लाख महिला? आता पहा, कोणते नियम असणार आहे, या नियमात जर तुम्ही बसले तर तुमचं नाव बिलकुल रद्द होणार नाही आणि त्यासाठी आता पडताळणी होणार आहे, पडताळणी होणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींची पडताळणी आता घरोघरी होऊन येणार आहे. घरोघरी ज्या आहेत अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी सेविकांना आता आदेश देण्यात आले आहे की घरी जाऊन आता चेकिंग करा. आता पहा, अंगणवाडी सेविका या 5 वस्तू ज्या आहे म्हणजे या 5 निकषांनुसार तुमची चेकिंग होणार. आता पहिली चौकशी काय होणार, लक्षपूर्वक ऐका. पहिली चौकशी जी तुमची होणार आहे, पहिली चौकशी असेल ती म्हणजे तुमच्या घरात फोर व्हीलर आहे का, चारचाकी गाडी आहे का, हे सगळ्यात आधी चेक होणार होणार आणि ते चेक केल्यानंतर जर तसं आढळलं तर प्रशासनाकडे तुमची माहिती जाणार आणि ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द होणार. दुसऱ्या प्रकारची चौकशी होणार. पहा आता तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जी माता भगिनी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे तिच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, शेती आहे, प्लॉट आहे, ते देखील ऑनलाईन पद्धतीनं चेक केलं जाणार. सातबारे मागवले जाऊ शकतात, तात्काळ ऑनलाईन पद्धतीनं मागवले जातील आणि कदाचित तिथल्या तिथेच अर्ज रद्द होणार. तिसरी चौकशी होणार पहा माता भगिनींची, जी म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरतोय का, तुमच्या घरामध्ये कोणी टॅक्स पेयर आहे का, कोणी चांगल्या नोकरीला आहे का, मोठ्या हुद्द्यावर नोकरीला आहे का, खाजगी कंपनीमध्ये की जो टॅक्स भरत आहे, तर त्या महिला, ज्या उड्या महिला त्या घरात लाभ घेत आहे, एक असो, दोन असो, तीन असो, सर्व महिलांचा लाभ त्या ठिकाणी लगेच बंद करण्यात येणार आहे. चौथी चौकशी होणार पहा की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न आहे का, याचीही चौकशी आता लवकरात लवकर होणार आहे आणि त्या महिलांनाही तात्काळ योजनेमधून बाहेर काढण्यात येईल. तर अशा 4 ते 5 प्रकारच्या चौकशा माता भगिनींच्या होणार आहे. आता 8व्या हप्त्याच्या यादीत नाव येण्यासाठी 4 नियम असणार आहे. पहा लक्षपूर्वक ऐका, मोठे महत्त्वाचे नियम आहेत, हे पहिल्यापासूनच आहे. आता पहा, ज्यांचं आर्थिक कुटुंब वर्षाचं 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिला अपात्र, ज्यांच्या घरातील कुटुंब सदस्य आयकरदाता अपात्र, ज्या घरामध्ये कोणी निवृत्तीवेतन घेत आहे अपात्र, ज्या माता भगिनी अशा आहेत की ज्या दुसऱ्या योजनांचा लाभ 1,500पेक्षा जास्त घेत आहेत किंवा 1,500 घेत आहे त्या महिला अपात्र, ज्या माता भगिनींच्या घरात कोणी माजी खासदार आहे, माजी आमदार आहे किंवा विद्यमान खासदार माजी आमदार आहे त्या महिला अपात्र, ज्या कुटुंबात भारत सरकार किंवा राज्य सरकारचे विविध बोर्डावरील कुणीतरी कर्मचारी आहे, म्हणजे ST board असेल किंवा इतर कोणतं बोर्ड असेल, म्युनिसिपालिटी असेल, त्या महिला अपात्र. किंवा सगळ्यात महत्त्वाची अट, ज्या माता भगिनींकडे चारचाकी ट्रॅक्टर वगळून त्यांच्या नावावर आहे तर त्या महिला अपात्र. पण आता लक्षपूर्वक ऐका की अशाही माता भगिनी आहेत की ज्यांच्या नावे आता चारचाकी आहे, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, तर त्यांच्याकडे रेशन कार्डच्या माध्यमातून चौकशी होणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या माता भगिनींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्याकडे जर पांढरं रेशन कार्ड असेल तर मग बाकी त्यांनी टेन्शन घ्यायचं आहे. पण ज्या माता भगिनीकडे पिवळं आणि केशरी आहे तर त्या माता भगिनींना थोडंसं टेन्शन या ठिकाणी कमी आहे. आता पहा, रेशन कार्ड म्हणजे काय की ज्यांच्याकडे पिवळं आहे म्हणजे त्याचा अर्थ त्यांचं उत्पन्न 15,000च्या आत आहे वर्षाला, आणि ज्यांच्याकडे केशरी आहे त्यांचं 15,000 ते 1 लाखाच्या आतमध्ये आहे, त्यामुळे त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. पण ज्यांचं पांढरं उत्पन्नाचा दाखला आहे तर त्यांनी काय काळजी घ्यायची आहे पहा, त्यांनी त्यांचं उत्पन्न प्रमाणपत्र तपासून घ्यायचं आहे. उत्पन्न प्रमाणपत्र तपासा, अपडेट करा. त्यानंतर कुटुंबातले एकूण उत्पन्न नीट तपासा, म्हणजे किती कमवणारी लोक आहेत, किती टोटल उत्पन्न येतं. त्यानंतर आर्थिक स्थितीचं योग्य दस्तावेज द्या. बऱ्याच वेळा काय होतं की उत्पन्न जास्त असतं पण खर्चही त्या प्रमाणात असतात. मग वैद्यकीय खर्च असतील, कोणाचा दवाखाना असेल, इन्शुरन्सचे हप्ते असतील, कुठले कर्जाचे हप्ते असतील, तर ते व्यवस्थित सांगा आणि संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधा. या 4 गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर चारचाकी वाहन जर घरामध्ये असेल तर काय करायचं आहे, तर पहा, वाहनाचा प्रकार तपासा आणि वापर तपासा. कुठल्या प्रकारचं वाहन आहे, कमर्शियल वाहन आहे का, कमर्शियल वाहन आहे, टॅक्सी वाहन आहे की ज्यावर पिवळी नंबर प्लेट आहे, तर अशा माता भगिनीला कदाचित कदाचित यामधनं सुटका मिळू शकते. त्यानंतर वाहनाची किंमत आणि वापराच्या प्रकारावर भर द्या. आता बऱ्याचशा माता भगिनी फार जुन्या काळातले वाहनं घेऊन ठेवलेले आहेत, ज्यांच्या किमती अतिशय कमी, घेत असतानाही फार कमी होतं, तर तशा महिलांना कदाचित यामधनं सूट मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर वाहनाच्या मालकीचे दस्तावेज तपासा. म्हणजे काय की एखादी माता भगिनी आहे आणि तिच्या स्वतःच्या नावावर जर ते वाहन नसेल तर कदाचित त्या महिलांना सुटका मिळू शकते. चौकशी विचारणा केल्यानंतर त्या माता भगिनीला सुटका मिळू शकते. तर या संदर्भात देखील तुम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क साधायला हवे. वाहनाच्या मालकीचे दस्तावेज तुम्ही प्रॉपर ठेवायला हवे आणि व्यवस्थित ज्यावेळेस चौकशी होणार आहे, पडताळणीचे आदेश जे देण्यात आले आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही त्यांना व्यवस्थित उत्तर दिले पाहिजे, जेणेकरून त्यांचंही समाधान होईल आणि ते पुवर तशा पद्धतीनं रिपोर्ट करणार नाही आणि जेणेकरून सर्व माता भगिनीला लाभ मिळणार आहे. आता पुणे, मुंबई, नाशिकमध्ये त्या ठिकाणी पडताळणी सुरू झाली आहे. तुमच्याकडे लवकरात लवकर पडताळणी होणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील ही तयारी करून ठेवा. तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून विचारा, आम्ही त्यावर नक्कीच तुम्हाला उत्तर देणार आहोत. जास्तीत जास्त माता भगिनीला व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.